हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, मी आहे प्रणिता आणि स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Pranitas Vlogs, नातं आपुलकीचं. आज आहे रविवार. आजचा दिवस तुम्हाला सुखा समाधानाचा, आनंदाचा आणि अगदी मजेचा जावं ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आणि हो, आज रथसप्तमी सुद्धा आहे. माझ्या लक्षात नव्हतं, मला इकडे मावशी सांगतायत. <laughs> मावशीवरती मी तुम्हाला समजलंच असेल आता मावशींना बघितल्यावर की मावशींच्या घरी आले मी. आणि तुम्ही या अगोदर मावशींच्या घरी ना हिच्या लग्नाला भेटला होता.
हॅलो.
तर आता लहान भावाचं लग्न आहे, म्हणजे हिच्या हा, हिच्या दिराचं लग्न आहे.
माझ्या दिराचं.
त्यासाठीची आज सगळ्यात पहिलं म्हणजे सुरुवात आजपासून करतोय आम्ही. तर आज वडे पापड करायचे आणि त्यासाठी बघा अश्विनीने इतकी सुंदर तयारी केली आहे, एकदम छान अशी तयारी केली. आणि ही तयारी तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. तुम्हाला इन डिटेल पण सगळं दाखवते मी. म्हणजे बाहेरच्या रांगोळीपासून इतकी सुंदर तयारी केली. तुम्हाला मी बॅक कॅमेराने पुन्हा सगळं बाहेरपासून आतपर्यंतचे सगळं डेकोरेशन दाखवतेच. तर अशा पद्धतीने तयारी झाली आणि सगळ्या सवाष्णा पण आलेल्या आहेत इथे.
हॅलो,
नमस्कार नमस्कार. आपले गणपती बाप्पा आहेत, मावशींचे वर्षभर गणपती बाप्पा असतात ना.
यांचं
लालबागच्या राजाची मूर्ती आणलेली होती. तर चला आता आम्ही सुरुवात करतो आपल्या या कार्यक्रमाला. अश्विनीची खूप घाई चालली त्याच्यामुळे पटकन करतो. चला मग पुढे व्हिडिओ स्किप न करता नक्की बघत राहा, म्हणजे तुम्हाला आम्ही काय काय करतो ते दिसेल. अश्विनीचं ना करावं तेवढं कौतुक कमीच आहे खरंच. तर बघा इथे बाहेरच्या रांगोळीपासून तिची तयारी सुरू झाली होती आणि रांगोळीसुद्धा तिने, म्हणजे तिने रांगोळी नाही काढली, माझ्या एका मैत्रिणीने काढली, पण तिने सांगितलं होतं की मला असं असं नाव त्याच्यात लिहून पाहिजे वगैरे. तिचं जे काही म्हणजे इतकी हौस आहे ना तिला, तर त्या हौसेमुळे तिने ना, ती मुंबईला ॲक्च्युली जॉबला आहे आणि तिथनं येऊन आणि तिने सगळी एवढी तयारी केली. खरंच तिचं करावं ना तेवढं कौतुक कमीच आहे. पटकन तिला जेवढं जमेल तेवढं तिने करण्याचा प्रयत्न केला, पण ते सगळं अतिशय सुंदर झालं होतं आणि तुम्ही बघूच शकता, तुम्हाला पण आवडेल ही तयारी.
तर बघा, आवडली नाही तयारी तुम्हाला? खरं सांगायचं तर हौसच भारी अश्विनीला. आता इथे सगळ्या सवाष्णं जमल्या होत्या, कारण की तुम्हाला माहितीच आहे या कार्यक्रमांना सवाष्णं खूप गरजेच्या असतात. तर आता सगळ्या सवाष्णांना ना पुन्हा एकदा बाहेर जायला सांगितलं, कारण की जागेवर प्रत्येकीचे जाऊन पाय धुणं आणि त्यांना हळदी कुंकू देणं वगैरे शक्य नाही होत. त्यामुळे म्हणजे खूप गर्दी होते ना, त्यामुळे सगळ्यांना आम्ही बाहेर असं उभं केलं आणि एकेकीने आत यायचं, तिला हळदी कुंकू देऊन आणि लगेचच तिने उखाणा घ्यायचा. तर अशा पद्धतीने आम्ही हा कार्यक्रम पार पाडला आणि तुम्हाला उखाणेसुद्धा ऐकवते बरं का. लग्नाचे हे असे समारंभ असतात ना की त्याच्यात वारंवार उखाणे घ्यावे लागतात आणि इतक्यांदा उखाणे असे नवनवीन ऐकायला मिळतात ना, तर तसंच काहीसं मलासुद्धा आता लग्नाच्या निमित्ताने निरनिराळे उखाणे ऐकायला मिळाले. प्रत्येकजण वेगवेगळे उखाणे घेत होते. त्यापैकी काही उखाणे मी तुम्हाला ऐकवते. कण्व ऋषींच्या आश्रमात शकुंतलेचं माहेर, राकेश रावांनी दिला मला सौभाग्याचा आहे.
छान छान.
तर बघा, अशा पद्धतीने एक एक जण घरात येईल आणि उंबऱ्यातच तिचं हळदी कुंकू देऊन स्वागत केल्यासारखं पण होतं. आणि जा जागेवर जाऊन प्रत्येकीला हळदी कुंकू लावायचं, मग तिचे पुन्हा पाय वगैरे धुवायचे, तर त्यापेक्षा ही पद्धत सोपी पडते. तर आता मावशींचा उखाणा ऐकू आपण.
उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, काशीनाथ रावांना जन्म देणारी तीच माझी माऊली.
वा वा, छान छान होता ना मावशींचा उखाणा. तर असंच एकेकीचा हळदी कुंकू लावून आणि स्वागत करून एकेकीचा उखाणा येतो. तर मी आता तुम्हाला डायरेक्ट उखाणेच ऐकवते सगळ्यांचे, म्हणजे तुमचा पण वेळ जाणार नाही.
पिंडीला बेल वालते वाकून, साहेबरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
खूप डिसेंट नाव घेतलं. काय हा जरा जास्तच युनिक होता ना उखाणा, मस्करी करते. तर हा उखाणा बऱ्याच जणांनी खूपदा ऐकला असेल आणि पुन्हा पुरुषांचं म्हटलं तर भाजीत भाजी मेथीची आणि वगैरे वगैरे माहितीच आहे तुम्हाला पुढचं. त्या
हार घालते वाकून, सचिन रावांचं नाव घेते तुमचा मान.
आणि हे तर पहिल्याच उखाण्याचं दुसरं व्हर्जन होतं.
ताटात रेशमी खण, मनोज रावांचं नाव घेते, आज आहे संक्रांतीचा सण.
फुल
छान.
खडी साखरेचे खडे, टिंब टिंबांचं नाव घेते, काय
वड्या पापडा पुढे.
नाही, विठ्ठल रुक्मिणी पुढे. चांदीच्या ताटात खडी साखरेचे खडे, अशोकरावांचं नाव घेते, विठ्ठल रुक्मिणी पुढे. बरोबर ना?
हा बरोबर.
बस चल. मूल कैलासरावांचं नाव घेते, तोट्यांची सून.
हां.
महादेवाला आवडतं बेलाचं पान, दीपकरावांनी दिला मला सौभाग्याचा मान.
अरे वा,
छान.
थांबा थांबा, अजून उखाणे संपले नाही आहेत. अजून पुढचा कार्यक्रम जो आहे म्हणजे आता आम्ही वडे सगळे काढून घेऊ आणि त्यानंतर पापडांचा जो कार्यक्रम आहे ना तर त्याच्यात पण उखाणे घ्यावे लागतात. प्लस हे वडे करतो ना आपण तर तेव्हा प्रत्येक वेळी सूप उचलताना उखाणं घ्यावं लागतं, पण त्या अगोदर काही आपल्या रिच्युअल्स असतात तर ते पार पाडावे लागतात. जसं की बघा इथे नागेलीचे दोन पानं ठेवले, त्यावर आपल्याला गणपती बाप्पा म्हणून वडे म्हणजे गणपती बाप्पा म्हणून सुपारी ठेवायची आणि त्याच्या आजूबाजूला पाच वडे करून ठेवायची. आता ॲक्च्युअल आपण जसे वडे करतो तसे नाही, तर असे थोडेसे लांबट लांबट असे वडे करायचे असतात आणि ते ठेवायचे. त्याची मग सगळ्या पाच सवाष्ण मिळून पूजा करतात, हळदी कुंकू अक्षदा असं सगळं अर्पण करून पूजा करतात आणि बरोबरच ना लग्नाचे छान छान असे गाणेसुद्धा म्हणतात. पण आता आमच्या इथे ना फक्त या ज्या येलो साडीवाल्या मावशी दिसत आहेत ना, ज्या आत्ता वडे करतायत त्या, तर त्यांनाच फक्त गाणे येतात, आम्हाला कोणालाच बाकीचे गाणं येत नव्हतं. आणि आम्हाला कोणती गाणी येतात ते पण तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळेल, तर त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा. आता सध्या तरी आपण मावशींची गाणी ऐकूयात.
यावा तुम्ही यावा, यावा तुम्ही यावा, भरल्या
जुनी माणसं असतात ना तर त्यांना ही बऱ्यापैकी लग्नाची गाणी येतात, पण आता जे नवीन नवीन पिढी येत चालली आहे तर त्या पिढीला अजिबातच ही गाणी येत नाही. त्यापैकी आता बघा, आत्ता तरी सध्या ज्यांचे लग्न होतात त्यांच्यापैकी तुम्हाला जुने माणसं बघ बघायला तरी मिळतील, त्या निमित्ताने त्यांच्या तोंडून गाणी ऐकली जातात. पण आत्ता सध्या काय झालं आहे ना, तर गाणी ही आपल्याला टी व्हीवर किंवा यूट्यूबवर सुद्धा उपलब्ध होऊ शकतात. हीच गाणी बरं का, जुन्या माणसांची जी जुनी माणसं म्हणत होती गाणी, सई बाई ग बाई वगैरे, तर ती गाणी तुम्हाला यूट्यूबवर सुद्धा उपलब्ध होऊ शकतात. ज्यांना येत नसेल ते यूट्यूबवर सुद्धा लावू शकतात. तर आता बघा, जे वडे केले आहेत पाच, जे आपण गणपती रूपाने ठेवतो, तर त्या वड्यांची आता इथे पाच सवाष्ण पूजा करतायत आणि एक साईडला मावशींची गाणीसुद्धा चालू आहे. तर अशा पद्धतीने हा काही वड्यांचा कार्यक्रम होता. आता जेव्हा हे वडे काढू म्हणजे अगदी सुपात म्हणा किंवा पाटावर म्हणा, जसे पण करू आपण, तर तेव्हा ते सूप उचलताना पुन्हा एकदा उखाणा ऐकायचं आहे बरं का. असं लग्नाच्या ठिकाणी जायचं म्हटलं ना तर अगोदरच असं वाटतं मला की गुगल करून जावं, मस्त दोन चार उखाणे पाठ करून आणि मगच लग्नाच्या ठिकाणी जायचं असतं. तर मी पण ना माझे तर नेहमी नेहमी तुम्ही व्हिडिओमध्ये बऱ्याचपैकी तेच उखाणे ऐकले असाल, कारण की मला ते दोन तीन उखाणे ना तेवढे येतात. प्रत्येक वेळी म्हणते की नाही आपण जाताना ना जरा नवनवीन उखाणे पाठ करून जाऊ, पण कसलं काय धावपळीत आणि गडबडीत ते सगळं लक्षातच नाही राहत. आणि वेळ आली उखाणे घ्यायची की तेव्हा आठवण येते, अरे आपण मागच्या वेळेस ठरवलं होतं की गुगल करायचं आणि ऐन वेळेवर विसरून गेलो. तरी पण इथल्या इथे गुगल करायचं म्हटलं ना तर एवढा सावळा गोंधळ चालू होता की त्यामुळे तर फोनकडे बघणं तर अशक्यच होतं. त्यातल्या त्यात मी शूटिंगसाठी माझा फोन ट्रायपॉडला लावलेला होता, त्याच्यामुळे मी फोन हातात घेऊ पण शकत नव्हते. तर म्हटलं चला it's okay, आत्ता सध्या तरी मावशींची गाणी ऐकू, उखाणा जे येईल तेच डबल घ्यायला काही हरकत नाही.
तुम्ही म्हणू लागा ना ग.
दीपक बाळाच ग सई बाई ग बाई, बापन नवऱ्याचा नातो बाई नातो ग नातो बाई नातो, बाप नवऱ्याचा नातो बाई नातो ग नातो बाई नातो, मांडवाच्या दारी ग सई बाई ग बाई, चिखल ग चिखलाचा झाला बाई झाला ग झाला बाई झाला.
बाई ग बाई.
कशी वाटली मावशींची गाणी? पुढे जाऊन तुम्हाला आणखी अश्विनीचं गाणंसुद्धा ऐकायला मिळणार आहे. पण तत्पूर्वी आता इथे वडे बऱ्यापैकी काढून झाले, म्हणजे एक पाट तर भरला आहे सूप आणि एक पाट भरला आहे. सो ते उचलताना आता पुन्हा उखाणा घ्यायची गरज पडली. तर अश्विनीला जसं बाकी कामांची हौस आहे ना, तसं उखाण्यांची सुद्धा खूप हौस आहे बरं का.
कुंजवनात श्रीकृष्ण वाजवतो बासरी, दीपकरावांचं नाव घेऊन आले मी सासरी.
अरे वा, छान.
जाणीवांचा फूल कोणी सांडला, ऐल तीरी पैल हाती लागला, ऊन आणि सावली नाते जरी आहे नवे का ओळखीचे वाटले, हे श्वास दोघांचे कधी स्पर्शाविनाही गुंतले, ही वाट कुठली जागली दोघातून, ऐल तीरी पैल हाती लागला, रंगली मेहंदी नव्याने रंगली, एक झाले ऊन.
दवा बिंदूने शहारलं गवताचं पातं, गळ्यातलं मंगळसूत्र सांगतं राकेश रावांचं आणि माझं नातं. काय आवडलं ना अश्विनीचं गाणं? आम्हाला ही बाकीची गाणी काही येत नाही, पण त्यातल्या त्यात तिने प्रयत्न केला आणि छान गाणं म्हटलं. मला तरी खूप आवडलं. तुम्हाला जर आवडलं असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि हे बघा, आमचे सगळे वडे तोडून झाले आता. फार काही नव्हते ते, मला वाटतं दीड की दोन किलोचे वडे होते फक्त, त्याच्यामुळे ते पटकन झाले. आम्हाला अर्धा ताससुद्धा नाही लागला एवढ्या वड्यांना. पापडाचं पीठ भिजवलेलं होतं, ते फक्त कुटायचं होतं आणि मावशींना कुटायला बसवलं. आणि ऐका मावशी काय म्हणतायत ते.
व्हिडिओ कर तर व्हिडिओ मध्ये नवरदेवाची आई कामं करते म्हणून.
नवरदेवाची आई,
मग नवरदेवाची आई का म्हातारी झाली काय?
नवरदेवाच्या आईला सुनेची हौस आहे, मग तिने काम करायलाच पाहिजे ना.
बाय ग.
मग बरोबर आहे ना, म्हातारी का नवरदेवाची आई?
म्हातारी नाही ग पण
लोक म्हणता मी अजून म्हातारी नाही झाले, खरं वय सांगत नाही, आणि तुम्हाला असं वाटतं तुम्ही खूप वय झालंय तुमचं का?
पुरीला माझ्या दमू दमू घेत्या.
<laughs>
हम्म.
पोरीला लय हाऊस.
मग आणि सासूला लय हौस त्यात पडला.
एक मिनिट, बस बस बस.
मावशींचं आता नुकतंच ऑपरेशन झालेलं आहे, त्याच्यामुळे मावशी मस्करी करत होत्या की मला पीठ कुटवाय कुटायला बसवलं असं. तर अश्विनी लगेच अश्विनीने लगेच बाजूला केलं मावशींना. आणि बघा तिची एनर्जी बघू शकता तुम्ही.
एवढी एनर्जी ती आणते कुठून मला कळतच नाही. आणि खरं सांगते, तिची एनर्जी पाहून ना आमच्यात पण कुठेतरी उत्साह येत होता. दनादन दनादन मस्त तिने पीठ कुटून दिलं आणि आम्ही लगेच पापड लाटायला बसलो. आता हे पापड करायचे म्हटलं तर इथे पण तेच येतं बरं का. जेव्हा पापडाचं सूप म्हणजे सूप जेव्हा सूप भरून पापड होतात ते उचलायचे असतात ना, तेव्हा पुन्हा एकदा उखाणे घ्यायचे असतात. आता एवढे उखाणे आणायचे कुठून, मला तर खरंच प्रश्न पडला होता. तर म्हटलं चला नेक्स्ट टाईम आपण नक्कीच खरंचच आता उखाणे नाही गुगल करून आणि कागदावर लिहूनच आणू. तर आता इथे एक साईडला दुसऱ्या मावशी पीठ कुटायला बसलेल्या आहेत आणि एक साईडला आम्ही पापड करतोय. पापड पण फार काही नव्हते, त्याच्यामुळे बाकीच्या बायका ज्या होत्या त्या गेल्या होत्या, तर आम्ही चौघी पाच जणी उरलो होतो, तर आम्हीच आता पापड करतो आहोत. आणि वडे तुम्हाला इकडे साईडला दिसत असतील. तुम्ही म्हणाल की वडे उन्हात ठेवायचे तर उन्हात का नाही ठेवले, पण तुम्हाला बोलले ना की अश्विनीला आमच्या हौसच खूप भारी, तर तिला सगळं फोटो सेशन करायचं होतं, त्याच्यामुळे तिने ते वडे आम्हाला उचलू पण नाही दिले, तिथेच ठेवायला लावले. आता तिचं जेव्हा फोटो सेशन होईल तेव्हा ते वडे मात्र उन्हात जातील, तोपर्यंत माहीत नाही ऊन राहतं की नाही राहत, पण तिची हौस मात्र पूर्ण भागवणार आहे आम्ही, त्याच्यामुळे ते वडे तिथेच ठेवलेले आहेत. कारण मावशींच्या मोठ्या मुलाच्या लग्नात मी तुम्हाला सांगितलं होतं, म्हणजे अश्विनीचं आणि दीपकचं लग्न होतं, त्या व्हिडिओत मी तुम्हाला बोलले होते की मावशींना दोनच मुलं आहेत आणि आता मोठ्या मुलाचं लग्न झालं आणि आता हा लहान मुलाचं लग्न, तर त्यामुळे ना हे शेवटचं लग्न आहे मावशीच्या घरात आणि त्याच्यामुळे अश्विनीची जेवढी काही हौस आहे ना ती सगळी हौस आम्ही पूर्ण करणार आहोत. आणि अश्विनी आणि दीपकच्या लग्नाचा व्हिडिओ ज्यांनी बघितला नसेल ना तर त्यांनी नक्की चेकआउट करा. एक वर्षापूर्वीचा व्हिडिओ आहे तो, तर नक्की तो पण व्हिडिओ तुम्ही चेकआउट करा. तो पण खूप सुंदर व्हिडिओ आहे, खूप छान लग्न झालं होतं ते सुद्धा. तर त्यामध्ये पण अश्विनीने ना जरी नवरी होती तरी पण तिने सगळी तिची हौस करून घेतली. आणि आता पुन्हा उखाणा.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हाय, रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हाय. दीपकरावांचं नाव घेते गणेश भाऊजींच्या लग्नाच्या वडेपापडांच्या कार्यक्रमासाठी खास.
आता तुला जरा वडे पापडासाठी झाला ना. तुम्हाला हवं असेल तर मी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अश्विनीच्या लग्नाचा जो काही व्हिडिओ आहे ना त्याची लिंक नक्की देईल, चेकआउट नक्की करा. आणि हो, त्यामध्ये तुम्हाला अश्विनीचा सुंदर असा डान्ससुद्धा बघायला मिळेल बरं का. खूप छान डान्स केला होता तिने त्याच्यामध्ये सुद्धा, म्हणजेच काय त्याच्यातसुद्धा तिने तिची पूर्ण हौस करून घेतली. आता आम्ही ना थोडासा मध्ये ब्रेक घेतला होता, बऱ्यापैकी पापड झाले. त्यानंतर अश्विनीने छान असा मिसळ पावचा बेत केला होता. आम्ही थोडा ब्रेक केला, जरा नाश्ता करून घेतला आणि त्यानंतर आता आमचे सगळे पापड झाले. आता वाजले साडेचार आणि आमचे सगळे पापड वडे वडे तर उन्हात गेले आणि हे पापड काही मध्ये पण पापड आहे आणि याच्या खाली पण पापड आहे, हे बघा. तर ते बसत नव्हते ना म्हणून असे टाकले, कारण की बायकांना पण बसायला जागा पाहिजे होती म्हणून मग थोडंसं मोकळं म्हणून एकावर एक टाकले. आता आम्ही गेल्यावर मावशी परत ते सगळं टाकतील व्यवस्थित. आता आम्ही घरी निघालो, पण तुम्हाला माहिती आहे आज रथसप्तमीचा शेवट, म्हणजे आज रथसप्तमी आहे, हळदी कुंकाचा शेवटचा दिवस आहे आजचा. सो अश्विनीने लगेच चान्स पण मारून घेतला त्याच्यात आणि आमच्यासाठी तिने वाण पण आणलेलं होतं. तर हे बघा असं वाण आणलेलं आहे तिने.
तर आता लगे हात लगेच ती आम्हाला हळदी कुंकू पण देणार आहे आणि त्यानंतर मी घरी जाणार आहे, कारण की आज साक्षी येणार आहे, लागून सुट्ट्या आल्यामुळे ती राहणार आहे एक दिवस. तर आता मला तिला पण भेटण्याची घाई झाली. सो आता आपण डायरेक्ट घरी जाऊन भेटू. तर चला.
एक दोन मिनिटं करे मावशी ना म्हणा, हळदी कुंकू घ्यायला बोलवलं. हा, त्या केव्हाचे आले आहे.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. थांबा.
सांगा, दोनच मिनिटं या म्हणा आणि लगेच जा म्हणा.
अखंड सौभाग्यवती भव. म्हणजे फिरून फारून बाबालाच आशीर्वाद दिला.
या
जा, मी तुमची काढते.
हळदी कुंकू देते म्हणा, दोनच मिनिटं.
जा ना तुम्ही, जा जा.
या या या, कोणी कोणी या इकडे या आपण.
म्हणजे मग.
मस्त असा दिवस गेला आजचा मावशींच्या घरी आणि छान वाटलं. असं चार जणांमध्ये गेलं ना, हसून खेळून छान असा दिवस जातो. आणि अश्विनीने पण आम्हाला छान असं वाणासाठी पर्स आणल्या होत्या, ज्या तुम्हाला मी दाखवल्याच, तिकडनंच आणल्या होत्या त्या येताना तिने मुंबईवरनं. तर छान आहे त्या पर्स पण. आता तिकडून आले आणि त्यानंतर मला दळण करायचं होतं. खरं तर मला जास्त करायचं होतं दळण, वीस एक किलो, पण ना आत्ता तेवढा वेळ पण नव्हता, कारण बरीच बराच वेळ झाला, संध्याकाळ पण झाली. आता तिन्ही सांजेची वेळ आहे, म्हटलं आल्यावर एवढं दळण करत बसायला खूप वेळ होईल मला, सात वाजून जातील. म्हणून मी ना तात्पुरता पाच किलो दळून आणू म्हटलं आणि उद्या पुन्हा मग जास्तीचं दळण करू, कारण आता दळण करून पण ना झाडता येणार नाही, चहा पाण्याचा टाईम असतो आणि मग खूप वेळ गेला असता. म्हणून मी ना इथे पेपर घेतला, म्हणजे झाडायला आता तिन्ही सांजेचा आपण झाडू मारतच नाही, त्यामुळे ना म्हटलं खाली घाण करायलाच नको, म्हणून मी पेपर घेतला आणि पेपरवरतीच चाळणी मारून छान दळण करून घेतलं. आणि गव्हामध्ये काही एवढी घाण नाही, त्याच्यामुळे ते इतक्यात झालं. पण आता हे पाच किलो दळण मी आधीकडे दळायला देते आणि नंतर उद्या वेळ भेटेल तसं मग आता जास्तीचं जे दळण आहे ते करेल. आता गहू तर काढून ठेवले, वीस एक किलो गहू काढून ठेवले, पण आत्ता मात्र ते एवढं चाळायला आणि त्याला वेळ जाईल म्हणून मग हे बघा आता इथे छोटंसं पेपर टाकला होता, छोटंसं दळण होतं, त्याच्यामुळे पटकन असं गोळा करून फेकता पण आलं आणि झाडायची पण गरज नाही पडली मला. आणि जरी दळण नाही केलं वेळ होईल म्हणून, तरी पण माझ्याकडे खूप मोठं एक काम आहे पुढे, ते तुम्हाला दाखवतेच पुढे. पण तत्पूर्वी आधीला ना झेरॉक्स पण काढायच्या होत्या, त्यामुळे त्याला पैसे दिले आणि आता हे दळण जे आहे ते पण तो दळून आणेल. तत्पूर्वी मी थोडंसं आता चहा ठेवते, चहा पिते, फ्रेश होते, दिवाबत्ती करते. घरातली कामं जी असतात ना ती काही संपतच नाही. तुम्ही बाहेरचं काम करून या किंवा अगदी घरातलीच कामं करा, ते पण कामांची लिस्ट काही संपतच नाही. तिन्ही सांजेची वेळ होती आणि मग खूप द म्हणजे वीस एक किलो दळण आणते मी दरवेळेस करून, पण मग आता एवढं दळण करायचं म्हटलं ना तर आता खूप उशीर पण झालेला आहे. आणि असं पण आम्ही आता संध्याकाळी इडलीच करणार आहे, त्याच्यामुळे ना मी तात्पुरतं असं थोडंसंच दळून घेतलं, कारण की आता आहे ना जे दळण आहे ना बाकीचं जास्तीचं ते उद्या करेल. आणि पेपरवरच केलं, कारण की संध्याकाळी परत झाडू पण मारता येत नाही, त्याच्यामुळे मग पेपरवर थोडंसं पाच किलो दळण केलं आणि त्याला आधीला म्हटलं एवढंच दळून आण, मग बाकीचं उद्या करता येईल आपल्याला. आणि मेथीच्या भाज्या दाखवते तुम्हाला, त्या भाज्या पण निवडायच्या आहे मला.
तर हे बघा, खूप अशा मोठ्या मोठ्या जुड्या आहे आणि तुम्हाला असं वाटेल या खूप जुड्या आहे, तर ही एकच एकच जुडी एवढी आहे. आणि आता या मेथीच्या भाज्या पण निवडायच्या आहे, म्हणून म्हटलं आज दळणाचं थोडं थोडंसं डिले करू. आता सध्यापुरता पाच किलो दळून आणू आणि उद्या जास्तीचं करून घेईल. मग आता ह्या भाज्या निवड. बघितलं ना किती मोठ्या मोठ्या जुड्या आहेत ना, एवढ्या जुड्या निवडायच्या म्हटल्यानंतर माझं पूर्ण दिवस म्हणजे दिवस तर गेलाच, पण पूर्ण रात्रच झाली असती मला प-, दळण करायचं, मग पुन्हा त्या भाज्या निवडायच्या आणि मोठ्या मोठ्या जुड्या आणलेल्या होत्या, त्याच्यामुळे खूप वेळ निघून गेला असता त्याच्यात, म्हणूनच मी दळणाचं डिले केलं. पण आता भाजीचं तसं करता येणार नाही, कारण भाजी लगेच दुसऱ्या दिवशी सुकून जाते. तसं तर आता हिवाळा आहे, पण हिवाळ्यामध्ये पण थोडंसं असं कोमेजल्यासारख्या होतात भाज्या, त्यामुळे माझ्याकडनं जेवढी होईल तेवढी मी निवडेल. आत्ता मला मेथीचीच भाजी करायची आहे, त्याच्यामुळे एक जुडी तर आत्ताच निवडावी लागेल आणि दुसरी जुडी आहे ना तर ती निवडणार नाही आत्ता. प्लास्टिकच्या पिशवीत फ्रीजच्या बाहेर जरी ठेवली ना आपण ती जुडी तरी पण, अ, चालतं, म्हणजे छान राहते, तरी टवटवीत राहते, व्यवस्थित राहते. अगदी फ्रीजमध्येच नसेल ठेवायची तर. तर, अ, मोठी जुडी आहे ना तर फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर जागा पण खूप जाते. सो मी, अ, प्लास्टिकच्या पिशवीत टाकून आणि ती तिला अशी बाहेरच ठेवणार आहे, म्हणजे ती व्यवस्थित पण राहील. आणि जसं ना उन्हाळ्यामध्ये प-, भाज्यांना ना प्लास्टिकच्या पिशवीत पटकन घाम येतो, तसं या दिवसामध्ये प्रॉब्लेम होत नाही, म्हणून मग आपण ना इझिली प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवू शकतो या भाज्या. तर चला आता ही भाजी पण निवडून घेते आणि त्यानंतर ना आधीच्या चालल्या होत्या गप्पा, मी एकीकडे भाजी पण निवडत होते आणि त्याला म्हटलं पटकन दळून आण, पण त्याच्या गप्पा काही संपतच नाही, काही ना काही काही ना काही त्याचं चालूच होतं. तर आता तो फायनली गेला दळायला, तोपर्यंत आता पटापट पटापट मेथीची भाजी पण निवडून घेतली. आणि हे बघा निवडल्यानंतर केवढी झाली ती जुडी, तर भरपूर मोठी जुडी होती, त्याच्यामुळे ना भरपूर भाजी झाली. आता याच्यातली अर्धीच भाजी मी करणार आहे आणि अर्धे थेपले करणार आहे. म्हणजे जसं तुम्हाला सांगितलं की मी इडलीचा सुद्धा बेत केलेला आहे, इडली सांबार पण असणार आहे, त्याच्यामुळे एवढी भाजी काही लागणार नाही. आणि सुकी केल्यानंतर ना एवढी अर्धी भाजी इनफ होते आम्हाला. तर चला इथे आता रात्रीचा नऊ वाजेचा टाईम झाला आहे आणि तुम्हाला मी सांगितलं होतं की साक्षी आलेली आहे, तिला काही मी, अ, घेतलं नाही कॅमेऱ्यात, कारण की ती खूप थकून आली होती प्रवासाने ना, आता तीन दिवस लागून सुट्ट्या होत्या, त्याच्यामुळे ना भरपूर गर्दी होती ट्रेनला, त्यामुळे ती खूप थकली होती. आल्यानंतर ना तिला म्हटलं जरा फ्रेश होऊन थोडंसं खाल्लं पिल्लं आणि मस्त आराम कर म्हटलं. तर सो ती झोपली आहे आणि साक्षी आली म्हटल्यानंतर तिच्या पप्पांचा काही आनंद गगनात मावेनासा होतो. त्यांना असं होतं की तिच्यासाठी काय आणू आणि काय नाही. तर बघा इथे आमच्या नाशिकचं खूप प्रसिद्ध दुकान आहे, ते म्हणजे पांडे मिठाई. खूप जुनी परंपरा आहे त्यांची, म्हणजे माझ्या आजोबांच्या काळापासून असेल बहुतेक हे दुकान, इतकं जुनं आहे, पण टेस्ट मात्र अप्रतिम असते त्यांची. गुलाबजाम वगैरे सगळं खूप छान असतं. तर इथे ना यांनी येताना गुलाबजाम आणले होते, कारण की, अ, साक्षी आलेली म्हटल्यानंतर काहीतरी गोड. आता ॲक्च्युली साक्षीला गोड अजिबात आवडत नाही, ती खाल्लं तर एखादा गुलाबजाम खाईल, पण आधीला आणि मला मात्र गुलाबजाम भरपूर आवडतात, तर आम्ही दोघंच खाणार आहोत. आता साक्षीला सगळ्यात जास्त आवडते ती म्हणजे पनीर चिल्ली. तर इथे त्यांनी साक्षीसाठी पनीर चिल्ली पण आणलेली होती. तर, अ, तिच्या पण आवडीचं एक आणलं आणि आमच्या पण आवडीचं आणलं, असं काहीसं केलं. म्हणजे कसं असतं, आई वडिलांना दोन्ही मुलं सारखीच असतात. जरी साक्षी आल्याचा एक आनंद होता तरी पण आधी पण आहे घरी, त्याच्यामुळे त्याच्यासाठीचा पण त्यांनी विचार केला आणि आधीसाठी स्वीट्स आणला आणि मस्त पनीर चिल्ली साक्षीसाठी आणली. आणि बघा ना किती टेम्पटिंग दिसते ना ती पनीर चिल्ली. तर चला आता मी साक्षीला पण उठवते आणि माझा अर्धाच्या वर स्वयंपाक झालेला आहे. आता फक्त सांबारला फोडणी द्यायची राहिलेली आहे, तर ती सांबारला फोडणी पण देते. पण त्या अगोदर ना घरात काहीतरी गोडधोड आलं की आपण सगळ्यात अगोदर ठेवतो म्हणजे देवाला देवाला ठेवते आणि त्यानंतर लगेच सांबारला फोडणी देते. साऊथ इंडियन फूड आम्हाला चौघांना पण खूप आवडतं. सो मी आता लगेच सांबारला फोडणी देऊन आम्हाला जेवायला वाढणार आहे. आणि आता सध्या हळदी कुंकाचे दिवस आहे, त्यामुळे ना घरात एक वेगवेगळ्या वाणांच्या वस्तू येत असतात बघा. त्यापैकीच मला ही एक वाटी वाण म्हणून मिळाली होती, माझ्या एका मैत्रिणीने दिली होती. तर बघा ना किती सुंदर वाटी आहे ना, तिला अगदी ठोक्यांची छान अशी डिझाईन आहे. तर याच वाटीमध्ये मी आता देवाला नैवेद्य देते आणि तुम्हाला गुलाबजामची साईज पण दाखवते बघा. एकदम असे मोठे मोठे गुलाबजाम असतात आणि टेस्ट पण त्याची खूप अप्रतिम असते. तर चला देवाला नैवेद्य देते आणि इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल, हा आवाज पुन्हा ऐकावासा वाटत असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. बाय आणि श्री स्वामी समर्थ.